Warje परिसरामध्ये माजी नगरसेवक बाबा धुमाळ आणि विरोधी पक्षनेत्या दीपाली धुमाळ यांच्या माध्यमातून बहुउद्देशीय कल्चरल सेंटरचं काम गेल्या काही वर्षापासून सुरू आहे, पण निधी अभावी हे काम रखडलं होतं. आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी बाबा धुमाळ यांच्या मागणीनुसार या कामाची पाहणी केलेली आहे. त्या
प्रभाग क्रमांक 32 वारजे माळवाडीमध्ये तत्कालीन महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेत्या सौ दीपाली प्रदीप धुमाळ यांच्या माध्यमातून आणि महानगरपालिकेच्या वतीने वारजे भागामध्ये पहिल्यांदाच एक मोठं कल्चरल सेंटर, बहुउद्देशीय कल्चरल सेंटरचं त्या ठिकाणी मान्यता दिली आणि त्यावेळचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या शुभ हस्ते या प्रकल्पाचं भूमिपूजन झालं. दरम्यानच्या काळामध्ये कोरोनाचं कोविडची साथ आली आणि त्यामुळं थोडासा निधीचा अभाव महापालिकेच्या वतीने मिळाला नाही आणि हे करत असताना नंतरच्या काळामध्ये परत प्रशासन आलं आणि या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये जो या प्रकल्पासाठी लागणारा जरी निधी आहे तो त्या ठिकाणी उपलब्ध न झाल्यामुळे हा एक चांगला प्रकल्प महानगरपालिकेच्या इतिहासामधील किंवा पुणे शहरामधील एकमेव असा प्रकल्प आहे की तो बहुउद्देशीय आहे. जे नवोदित कलाकार असतील किंवा लहान छोटे छोटे मुलं असतील त्यांच्या कलांना एक वाव देण्यासाठी हा मोठा प्रकल्प या पुणे शहरामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. परंतु निधी अभावी प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं त्या ठिकाणी हा प्रकल्प प्रलंबित राहिलेला आहे. याचा आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत असताना गेल्या 8, 15, 20 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या कानावर घातलं की अशा अशा प्रकल्पाचं आपल्या शुभ हस्ते भूमिपूजन झालं आणि निधी नसल्यामुळे त्या ठिकाणी ते काम थांबलेलं आहे. त्यानंतर त्यांनी स्वतः आयुक्तांना फोन करून त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आणि सिव्हिलचं काम आता सध्या सुरू आहे. आज मी संबंधित या प्रकल्पासंदर्भात असलेले सगळे संबंधित अधिकारी, सर्व विभागाच्या प्रमुख यांना या ठिकाणी पाहण्यासाठी या ठिकाणी बोलवलं होतं. तर माझ्या एक त्यांना MSCBचे असतील, विद्युतचे असतील, भवनचे असतील, अशा सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवून ज्या ज्या काही लागणाऱ्या ज्या सूचना आहेत किंवा काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. दरम्यानच्या काळामध्ये आमचा एक मानस आहे की दिवाळी किंवा डिसेंबरच्या आत हे नाट्यगृह, मिनी नाट्यगृह नागरिकांसाठी खुलं करावं अशा प्रकारचा प्रयत्न आहे, परंतु निधी उपलब्ध होणं गरजेचं आहे.
किती टक्के काम झालेलं आहे?
आता जवळपास 75% काम झालेलं आहे. जे इलेक्ट्रिकलचं जे काम आहे ते आता अपुरं आहे. त्या इलेक्ट्रिकल कामासाठी जर त्यांनी उपलब्धता निधीची दिली तर मला वाटतं डिसेंबरच्या अखेरीस हा प्रकल्प त्या ठिकाणी 50% प्रकल्प पूर्ण होईल.
मिनी थिएटरचे काय कन्सेप्ट काय आहे मिनी थिएटरची?
मिनी थिएटरची अशी एक संकल्पना आहे की ज्याप्रमाणे मुंबई या ठिकाणी पृथ्वी थिएटर आहे, त्या धर्तीवर या प्रकल्पाचे किंवा मिनी थिएटरची संकल्पना आहे की जेणेकरून या परिसरातील जे शाळांचे काही स्नेहसंमेलन असतील, जे काही छोटे मोठे व्यावसायिक त्या ठिकाणी ग्रुपनी त्या ठिकाणी मिनी एकांकिका असतील किंवा डान्स असतील किंवा त्या ठिकाणी जे कथक नृत्य असेल, अशा छोट्या प्रकारच्या ह्या ठिकाणी कलाकारांना एक मुक्त व्यासपीठ निर्माण होऊन मला वाटतं या ठिकाणी 250 ते 300 आसनाची क्षमता या सभागृहामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे.
नाट्यप्रयोग किती आसन क्षमता किती आहे त्याची? आणि आता अधिकाऱ्यांनी काय आश्वासन काय दिलेलं आहे?
आता अधिकाऱ्यांना ज्या ज्या आवश्यकच्या ज्या गोष्टी आहे त्यांचं शेवटी सगळं येतं ते निधीवर येतं. निधी त्यांना पुरेसा उपलब्ध करून दिला तर ते मला वाटतं या एक महिन्याभरातच संपूर्ण काम पूर्ण होईल आणि याचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी करता येईल. परंतु मी प्रशासनाला सुद्धा आज सुद्धा मी महापालिका आयुक्तांना भेटणार आहे, त्यांना विनंती करणार आहे की या प्रकल्पासाठी आपण पुरेसा निधी या ठिकाणी लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा.